नमस्कार मैत्रिणींनो, सर्वांना हिंदू नवीन वर्षाच्या व गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. हिंदू दिनदर्शिकेनुसार नवीन वर्षाची सुरुवात ही चैत्र महिन्याच्या प्रतिपदेला म्हणजेच गुढीपाडव्यापासून सुरू होत असते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण गुढी कशी उभारायची, गुढीसाठी कोणते साहित्य लागते व त्या साहित्याचे काय महत्त्व आहे, त्याचप्रमाणे गुढी कशी उतरवायची, कोणता मंत्र म्हणायचा, या सर्वांची माहिती पाहणार आहोत. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा. तर यावर्षी 2024मध्ये चैत्र महिन्याची प्रतिपदा ही 8 एप्रिल रोजी रात्री 11 वाजून 50 मिनिटांनी सुरू होत आहे व 9 एप्रिल रोजी रात्री 8 वाजून 30 मिनिटांनी समाप्त होईल. त्यामुळे उदयतिथीनुसार गुढीपाडवा हा 9 एप्रिल रोजी साजरा होणार आहे. तर गुढीपाडव्याला गुढी उभारण्यासाठी शुभ मुहूर्त हा 9 एप्रिलला सकाळी 6 वाजून 2 मिनिटं ते सकाळी 10 वाजून 16 मिनिटापर्यंतची वेळ आहे. तर त्यामुळे या शुभ काळामध्ये आपल्याला गुढी ही उभारून घ्यायची आहे. तर गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठून तेल लावून स्नान करावे, घर अंगण स्वच्छ करावे, दारापुढे छान रांगोळी काढावी, त्याचप्रमाणे दरवाजाला आंब्याच्या पानाचे व फुलांचे तोरण लावावे.
नवीन हिंदू वर्षाची सुरुवात चैत्र महिन्यात होते आणि चैत्र महिन्याचा पहिला सण म्हणजे गुढीपाडवा. 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त. त्यामुळे नवीन व्यवसाय सुरू करणे, नवीन गाडी घेणे, घर घेणे, सोने घेणे असे कार्य या दिवशी केले जातात, कारण हा शुभ मुहूर्त असतो. या गुढी ही समृद्धी आणि विजयाचं प्रतीक आहे. प्राचीन कथेनुसार प्रभू श्रीराम याच दिवशी 14 वर्षाचा वनवास संपवून अयोध्येत परत आले होते. त्यावेळी सर्व नागरिकांनी आनंदाने स्वागतासाठी गुढ्या उभारल्या होत्या. त्याचप्रमाणे अजून एक कथा आहे की ब्रह्मदेवाने याच दिवशी सृष्टीची निर्मिती केली होती. तर आपण आता गुढी कशी उभारायची ते पाहू.
गुढी उभारण्यासाठी कोणतं साहित्य लागणार आहे ते सर्वात प्रथम आपण आता या ठिकाणी बघून घेऊ. ज्या ठिकाणी आपल्याला गुढी उभारायची आहे त्या ठिकाणी आपल्याला पाट टाकून घ्यायचा आहे आणि पाटाच्या समोर रांगोळी काढून घ्यायची आहे. त्याचप्रमाणे शेतामध्ये नवीन गहू आलेले असतात तर ते गहू आपल्याला देवाच्या ताटामध्ये घ्यायचे आहे. त्याचप्रमाणे हळद, कुंकू, अक्षदा, गोड गाठी, फुलांचा हार, गुढी बांधण्यासाठी दोरी, गंध, गुळाचा नैवेद्य, तांब्याचा तांब्या घ्यायचा आहे, चांदी किंवा पितळाचा असला तरीही चालेल. त्याचप्रमाणे कोरे वस्त्र घ्यायचे आपल्याला. या ठिकाणी मी कोरं ब्लाऊज पीस घेतलेला आहे. तुम्ही साडी घेऊ शकता किंवा कोरं कोणतंही कापड घेऊ शकता, पण कोरं हवं आहे आपल्याला, वापरलेलं नको आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी मी कडुलिंबाची पाने, फुले, गूळ, ओवा, मीठ टाकून हा प्रसाद तयार केला आहे. तर घरातील सर्व मंडळींनी ह्या दिवशी हा खायचा असतो. कडुलिंब हा आरोग्यवर्धक आहे, रोज खाल्लं तरीही चांगलं असतं, परंतु या दिवशी तरी तुम्ही नक्की खा. त्याचप्रमाणे आपल्याला कडुलिंबाची डहाळी घ्यायची आहे आणि गुढी उभारण्यासाठी आपल्याला बांबू घ्यायचा आहे, वेळूची काठी किंवा तुमच्याकडे नसेल तर साधी कुठलीही काठी घेतली तरीही चालेल. तर आता आपल्याला ही गुढी कशी उभारायची आपण ती बघून घेऊ. जो आपण ब्लाऊज पीस घेतला आहे त्याच्या आपल्याला याप्रमाणे मिऱ्या पाडून घ्यायच्या आहे, प्लेट्स पाडायच्या आहे आपल्याला, ज्याप्रमाणे आपण साडीच्या मिऱ्या घालतो त्याप्रमाणे. आणि मिऱ्या घालून झाल्यानंतर इथे एक सेफ्टी पिन लावून घ्यायची, म्हणजे त्या सेट होतील. तर आता आपण त्याला एक सेफ्टी पिन लावून घेऊ.
जो आपण बांबू घेतला आहे तो मी अगोदर स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेला आहे. आता आपण तो जो गंध केला होता त्याचे आपण 5 बोटे ओढून घेऊ त्याच्यावरती कुंकू आणि नंतर हळदी कुंकवाने. आणि आता आपण ज्या मिऱ्या करून घेतल्या होत्या ब्लाऊज पीसच्या त्या आपण या ठिकाणी बांधून घेणार आहोत. या पद्धतीने आपल्याला हा ब्लाऊज पीस बांबूवरती टाकून घ्यायचा आहे आणि वरतून आपल्याला दोरीने बांधून घ्यायचं आहे पक्का असं या पद्धतीने. त्यासोबतच आपण कडुलिंबाची जी डाळी घेतली होती तीही आपण या ठिकाणी दोरीने बांधून घेतलेली आहे. आता आपण जो कलश घेतला होता तांब्याचा तांब्या त्याच्यावर या पद्धतीने गंधाने स्वस्तिक काढून घेतली. त्याचप्रमाणे 5 बोटं गंधाचे ओढून घेतले हळदी कुंकवाचे. आता तोही आपल्याला यामध्ये उपडा घालून द्यायचा आहे. आणि जी साखरेच्या गाठी घेतल्या होत्या त्याही आपण याच्यात घालणार आहोत. राहत नसेल तर त्याच दोरीने तुम्ही बांधलं तरीही चालेल. आता आपण यामध्ये फुलाचा हारही घालून घेऊ आणि या पद्धतीने आपल्याला फुलांचा हार आणि गाठी घालून घ्यायची आहे. ताटामध्ये आपण जे गहू घेतले त्यामध्ये ही गुढी आपल्याला ठेवून घ्यायची आहे. तर तुम्ही जे मुख्य प्रवेशद्वार आहे त्यापुढे उभारून घ्या आणि आपण त्याची हळद कुंकू वाहून पंचोपचार पूजा करायची आहे आणि दिवा उदबत्ती ओवाळायची आहे आणि ओम ब्रह्मध्वजाय नमः असे म्हणून सर्वांनी नमस्कार करायचा आहे. त्याचप्रमाणे आपण गुळाचा नैवेद्य दाखवून घ्यायचा आहे आणि स्वयंपाक झाल्यानंतर तुम्ही जो गोडाचा स्वयंपाक केला असेल त्याचा पुरणपोळी किंवा श्रीखंडपुरी याचा नैवेद्य दाखवायचा आहे.
आता आपण गुढी उभारण्यासाठी जे साहित्य वापरले आहे तर त्याचं काय महत्त्व आहे ते पाहणार आहोत. तो गुढी उभारण्यासाठी जो पाट किंवा आसन वापरले जाते तर ते हे स्थैर्याचे प्रतीक आहे. हळद कुंकू हे सौभाग्याचे प्रतीक आहे. गुढी उभारण्यासाठी वापरली जाणारी वेळूची काठी जी आहे ती सामर्थ्याचं प्रतीक आहे. गुढीला वापरलेले रेशमी किंवा जरीचा पीस ही साडी हे वैभवाचे प्रतीक दर्शवते. तसेच साखरगाठी या माधुर्याचे प्रतीक दर्शवतात. पुष्पहार हा मांगल्याचं प्रतीक दर्शवतो व कडुलिंब हे आरोग्याचं प्रतीक दर्शवत असते. तसेच कलश हा यशस्वीचे प्रतीक आहे. आता आपण गुढी कधी उतरवायची ते बघू. तर साधारणपणे गुढी ही 4 वाजेनंतर ते सूर्यास्त होईपर्यंत या काळामध्ये आपल्याला उतरवून घ्यायची आहे. जास्तीत जास्त सूर्यास्तानंतर अर्धा ते 1 तासाच्या आत तरी गुढी ही उतरवली गेली पाहिजे, कारण सूर्यास्तानंतर वातावरणामध्ये वाईट लहरी पसरत असतात. त्याच्यामुळे गुढी ही सूर्यास्तानंतर साधारण अर्धा ते 1 तासाच्या आत तरी उतरवली गेली पाहिजे.
आता आपण गुढी उभारण्यासाठी जे साहित्य वापरले आहे त्याचे काय करायचे ते बघून घेऊ. तर पाट जो आहे आपण वापरला आहे तो आपण जागेवर ठेवून द्यायचा आहे. त्याचप्रमाणे वेळूची जी काठी वापरली आहे तीही तिच्या जागेवर ठेवून द्यायची. त्याचप्रमाणे जरीची साडी किंवा ब्लाऊज पीस तुम्ही जो गुढी उभारण्यासाठी वापरला असेल तो आशीर्वाद म्हणून तुम्ही वापरायचा आहे स्वतःसाठी. त्याचप्रमाणे साखरगाठी ज्या आहे त्या घरातील सर्वांनी प्रसाद म्हणून सेवन करायचे आहे. त्याचप्रमाणे लिंबाची डहाळी, फुलं हे आपल्याला निर्मल्यात टाकून द्यायचे आहे, वाहत्या पाण्यात टाकून द्यायचे आहे. कलश हा त्याच्या जागेवर ठेवून द्यायचा आहे. ते याप्रमाणे सर्व विधी आपल्याला गुढीपाडव्याचा व्यवस्थित करून घ्यायचा आहे. त्यामुळे आपल्याला नवीन वर्ष हे सुखासमाधानाचे आणि आनंदाचे जाते व आपली उत्तरोत्तर प्रगती होते. तुम्हाला जर हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अजून जर चॅनलला सबस्क्राईब करेल नसेल तर नक्की सबस्क्राईब करा.